सुशीलकुमार शिंदे यांचा हिशोब मागण्याइतपत आमदार राम सातपुते हे मोठे नाहीत, असा टोला काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी लगावला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी बुधवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना प्रॉपर्टीचा हिशेब मागून ओपन चॅलेंज दिलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी टीकास्त्र सोडलं. आमदार राम सातपुते हे सुशीलकुमार शिंदे यांचा हिशोब मागण्याइतपत मोठे नसून शिंदे साहेब हे मोठे नेते असल्याचं चेतन नरोटे म्हणाले.
सातपुते साहेब, तुम्ही कुणा कुणाच्या तोंडाला आवर घालणार आहे? तुमच्या पार्टीतून हे जी सुरुवात झाली होती की बाहेरचा उमेदवार नको, त्यामुळे आता जनताच बोलू लागली आणि सगळे जनता सांगते की बाहेरचा उमेदवार नको. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होऊन शिंदे साहेबांनी शिवाजी चौकात यावं आणि हिशोब द्यावं. तुमच्या पार्टीतील मोठमोठे नेते आजपर्यंत शिंदे साहेबांवर टीका केली नाहीत. तुमच्या पार्टीत इथले आमदार सुभाष बापू देशमुख हे म्हणतात की शिंदे साहेब हे राजकारणातले बाप माणूस आहेत. विजयकुमार देशमुखने साहेबांनी कधी टीका केली नाही, तुमच्या फडणवीस साहेबांनी कधी टीका केली नाही आणि तुम्ही दोन दिवसात येऊन आमच्या शिंदे साहेबांवर आमच्या सोलापुरात येऊन टीका करताय आणि भर शिवाजी चौकात या, तुम्ही उत्तर द्या, मी तुम्हाला उत्तर देतो. तुमचं जेवढं वय आहे तेवढं शिंदे साहेबांचं राजकारण आहे, आपण भान ठेवावं आणि पुढं बोलावं. सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे लोकांच्या मनात आहे ते लोक बोलू लागले आहेत. त्याच्याबद्दल काँग्रेसच्या लोकांनी किंवा मीडियानी जे मुलाखतीमध्ये येत आहेत, जे लोक बोलतात ते लोक बोलू लागलेत आणि ते आज मीडियावर टाकू लागलेत. ह्याचा अर्थ तुम्ही एवढं रागाला येऊन शिंदे साहेबांचा हिशोब मागायला इतकं मोठं नाही आहे तुम्ही.